उठा उठा हो देवा विठ्ठला पांडुरंगा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. उठा उठा हो देवा विठ्ठला पांडुरंगा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. सूर्यदेवा करी देवा तुमची पाद्यपूजा, फुले ही आतुर झाली देवा भेटीला तुझ्या. सूर्यदेव हा करी देवा तुमची पाद्यपूजा, फुले ही आतुर झाली देवा भेटीला तुझ्या. लावूनी धूप दीप चरणी ठेविते मी माथा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. उठा उठा हो देवा विठ्ठला पांडुरंगा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. जागले सर्व धर जागले पशुपक्षी, भक्त हे आतुर झाले देवा तुमच्या मंदिराशी. जागले सर्व धर जागले पशुपक्षी, भक्त हे आतुर झाले देवा तुमच्या मंदिराशी. दर्शन रुक्मिणी माता आता घडव ग आता, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. उठा उठा हो देवा विठ्ठला पांडुरंगा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. भजन देवा गाते मी तुझे आनंदात, ठेविले पांडुरंगा तुला मी हृदयात. भजन देवा तुझे मी गाते मंदिरात, ठेविले पांडुरंगा तुला मी हृदयात. विश्वाचा माय बाप दिनांचा तू दाता, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. उठा उठा हो देवा विठ्ठला पांडुरंगा, पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा. पहाट झाली जागे व्हा पंढरीच्या नाथा.